दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री शेंडी बायपास रोड येथील अशोक कसबे यांच्या घरात दरोडा टाकून मारहाण करून सोन्याचे दागिने लुटण्यात आले. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेने तपास सुरू केला असून गुप्त बातमीदाराच्या आधारे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव कौडा व भोरवाडी येथे शोध मोहीम राबवून तुषार सावंत उर्फ सावत्या भोसले, विकी संजय काळे आणि सुशांत सुरेश भोसले या तिघांना अटक करून ताब्यात घेण्यात आले आहे. अविनाश खुंड्या भोसले, रमेश रम्या भोसले, अभिजित भोसले, तपसे भोसले आणि वैभव भोसले हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. चोरी केलेले दागिने विक्रीसाठी आरोपींनी सोनार विनोद बुऱ्हाडे याला दिले होते. त्याच्याकडून दोन लाख अठ्ठावन्न हजार किमतीचे तीस ग्रॅम सोने जप्त करण्यात आले आहे. तपासादरम्यान वांजोळी येथील दरोड्याचा गुन्हा केल्याची आरोपीने कबुली दिली आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पुढील तपास M I D C police Thane इथे करीत आहेत.
सोनई पोलीस स्टेशन हद्दीमधील वांजोळी येथे तसेच M I D C police station येथील शेंडी येथे रात्री एक ते दोन वाजच्या सुमारास सहा ते सात इसमांनी एकट्या वस्ती पाहून त्यांना उठवून त्यांना शस्त्राचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडनं सोनं काढून घेतल्याच्या व आणि रोख रक्कम काढून घेतल्याच्या घटना घडल्या होत्या. सदर घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तर सर्वच अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि सोबतचे सहकारी कर्मचारी यांनी या गुन्ह्याची माहिती काढून या गुन्ह्यात सहभागी असणारे तुषार सावत्या भोसले, पिंपळगाव कौडा व त्याचे इतर साधारण सात ते आठ साथीदार हे निष्पन्न केले आहे. त्यातील तीन आरोपितांना ताब्यात घेण्यामध्ये व त्यांच्याकडनं त्यांनी गुन्ह्यात चोरून नेलेलं सोनं साधारण तीन तोळे सोनं हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.